आज आपण पाहणार आहोत कांद्यामधील तण व्यवस्थापन. इथं हा तुम्ही प्लॉट पाहताय, टोटल 60 गुंठ्याचा हा कांद्याचा आमचा प्लॉट आहे. त्यामध्ये आम्ही बल्क प्रोडक्शन घेत आहोत. तर तुम्ही पाहता इथं काही ठिकाणी कांद्यापेक्षा जास्त तण उगवलेलं आहे. तर तण व्यवस्थापन कसे करावे, मजूर आत्ता मिळत नाही आहेत आणि विद्यापीठांकडून झालेल्या वेगवेगळ्या शिफारसी, कोणकोणती तण व्यवस्थापनासाठी हर्बिसाइड्स उपलब्ध आहेत याविषयी आपल्याला आज एक तज्ज्ञ मार्गदर्शक मार्गदर्शन करणार आहेत. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपला चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर आज कांदा तण व्यवस्थापनाबद्दल माहिती देण्यासाठी आपल्याला कॉलेज ऑफ हॉर्टिकल्चर पुणे येथील associate professor doctor SG Bhalekar sir आपल्याला मार्गदर्शन करतील.
हा मेहुल, धन्यवाद. कांदा हे पीक जे आहे महाराष्ट्रामध्ये सर्व भाजीपाला पिकामध्ये सर्वात जास्त क्षेत्र असणारं भाजीपाला पीक आहे आणि महाराष्ट्रामध्ये ह्या पिकाची लागवड जी आहे तर ही तिन्ही हंगामात केली जाते. आणि त्याच्यामध्ये तीन हंगाम जर म्हटलं तर खरीप हंगाम, रांगडा हंगाम आणि रब्बी किंवा उन्हाळी हंगाम म्हणतो आपण. तर अशा तिन्ही हंगामामध्ये महाराष्ट्र असं एक राज्य आहे की याच्यामध्ये आपल्याला पाहिलं तर आपण एक वर्षभर लागवड करतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
बरोबर.
त्याचबरोबर जी आहे तर ही जी कांदा पीक आहे ह्या कांदा पिकामध्ये आज शेतकऱ्यांना भेडसावणारा महत्त्वाचा प्रश्न जर म्हटलं तर तो आहे म्हणजे तण व्यवस्थापन. आणि कांदा पिकामध्ये तण व्यवस्थापन करायचं म्हणलं आणि आपल्याला जर खुरपण्या करायच्या म्हणलं तर कमीत कमी 3 खुरपण्या कराव्या लागतात कांदा पिकामध्ये. आणि त्या 3 खुरपण्यांचा खर्च जवळपास शेतकऱ्याला हेक्टरी जर आपण पाहिलं तर जवळपास एका खुरपणीला 15,000 रुपये, 15 ते 20,000 रुपये खर्च जर पाहिला आपण तर 45 ते 50,000 रुपये नुसता खुरपणीवर खर्च होतो.
बरोबर.
आणि म्हणून आपल्याला जे आहे तर हा खर्च कुठंतरी कमी केला पाहिजे. आणि तो कमी करण्यासाठी जे आहे तर आपण कांदा पिकामध्ये जे आहे तर आपण तणनाशक वापरून सुद्धा जे आहे तर कांदा पिकातील तण व्यवस्थापन करू शकतो. आता यामध्ये जे आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठानं जे आहे तर कांदा पिकामध्ये तण व्यवस्थापन करण्यासाठी 2 शिफारसी केलेल्या आहेत. त्यामध्ये एक म्हणजे कांदा लागवड आपण केल्यानंतर, लागवड केल्यानंतर जे आंबवणीचं पाणी देतो आपण त्यावेळेस जर समजा आपण कांदा पिकामध्ये ऑक्सिफ्लोरोफेन 23.5% EC तेच मार्केटमध्ये जर आपण पाहिलं तर गोल नावाने किंवा ऑक्सिगोल अशा नावानं अवेलेबल आहे. आणि त्याचा जर आपण फवारा घेतला म्हणजे तो फवारा घेताना आपण एका लिटरला 1.25 ml म्हणजे 1.25 मिली फक्त एका लिटरला टाकायचं आणि त्याचा जर आपण फवारा घेतला तर कांद्याचं पीक सर्वसाधारणतः 25 ते 30 दिवस हे तणमुक्त राहतं. परंतु त्याही पुढे जाऊन कांदा स्कीम, कांदा साठवण योजना महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून एक शिफारस केलेली आहे आपण की कांदा लागवड केल्यानंतर 20 ते 25 दिवसानंतर जर आपण कांदा पिकामध्ये तणनाशक म्हणून जर समजा ऑक्सिफ्लोरोफेन हे 0.7 ml प्रति लिटर आणि त्यामध्ये क्विझाल्फॉप इथाईल म्हणजेच मार्केटमध्ये आपण जर पाहिलं तर टर्गा सुपर म्हणतो आपण त्याला, तर ते 1 मिली प्रति लिटर याप्रमाणे जर फवारणी केली तर, आणि ही फवारणी कांदा लागवडीनंतर आपण 20 ते 25 दिवसांनी करतो. म्हणजे 20 ते 25 दिवसानंतर आता जे आपण व्हिडिओत पाहता की जे कांदा लागवड केल्यानंतर जे तण आलेलं आहे तर हे जे तण आहे तर हे पूर्ण तण जे आहे तर हे मरतं आणि परत अजून आपल्याला 20 ते 25 दिवस ह्या कांदा पिकामध्ये तण जे नवीन तण जे आहे तर ते उगवणार नाहीये. आणि म्हणून ही जर आपण समजा शिफारस वापरली किंवा ह्याप्रमाणे जर आपण तणनाशकाचा वापर जर केला तर कांद्याचं पीक जवळपास 40 ते 45 दिवसापर्यंत जे आहे तर तणमुक्त राहू शकतं. आता याचा जर आपण खर्च पाहिला तर जसं मी सांगितलं की आपल्याला म्हणजे माणसांकडून खुरपून घ्यायचं म्हटलं तर आपल्याला जवळपास 15 ते 20 हजार रुपये हेक्टरी खर्च येतो. पण हेक्टरी जर याचा वापर पाहिला आपण तर सर्वसाधारणतः 1 हेक्टर जर समजा तणनाशकाची फवारणी करायची तर सर्वसाधारणतः एक 500 लिटर पाणी लागतं. आणि 500 लिटर पाण्यामध्ये जर समजा आपण सांगितलेला डोस जो आहे ऑक्सिफ्लोरोफेन किंवा गोलचा 0.7 ml म्हणजे प्रति लिटर, त्याप्रमाणे जर पाहिलं तर फक्त 350 ml जे आहे तर गोल लागेल आणि 1 ml Targa super किंवा आपण क्विझाल्फॉप इथाईल म्हणतो तर त्याप्रमाणे जर पाहिलं तर सर्वसाधारणतः एक 500 ml लागेल. तर टर्गा सुपर किंवा क्विझाल्फॉप इथाईलचा जर खर्च पाहिला तर फक्त 1000-1200 रुपये त्याच्यासाठी लागतात आणि गोलसाठी 1000-1200, म्हणजे आपल्याला 1 हेक्टरला जे आहे तर तणनाशकावरचा जो खर्च आहे तर तो सर्वसाधारणतः एक 2000 ते 2200 रुपये येतो. आणि हे तणनाशक मारण्यासाठी आपण 1 हेक्टरला सर्वसाधारणतः आपण एक 3 किंवा 4 मजूर धरले तरी सुद्धा जे येते एका मजुराची मजुरी आपण 500-600 रुपये जरी पकडली तरी सुद्धा जे आहे तर आपल्याला त्याच्यात एक परत समजा 2200-2400 रुपये, म्हणजे किती जरी आपण खर्च सर्व पकडले तरी सुद्धा जे आहे तर तणनाशकाचा खर्च हा हेक्टरी सर्वसाधारणतः 5000 रुपये प्रति हेक्टर अशा प्रमाणे येईल. आणि याप्रमाणे जर आपण तणनाशकाचा वापरले तर त्याचा हे जे तणनाशक आहेत याचा लेबल क्लेम सुद्धा जे आहे तर कांदा पिकासाठी आहे आणि त्यामुळं आपल्या कांदा पिकाला जे आहे तर कुठल्याही प्रकारचं या तणनाशकापासून जे आहे तर नुकसान होणार नाहीये आणि आपलं जे तण व्यवस्थापन आपल्याला करायचं तर ते तण व्यवस्थापन अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल. तरी सर्व शेतकरी बंधूंनी जे आहे तर ही शिफारस वापरावी की कांदा लागवड केल्यानंतर सर्वसाधारणतः 20 ते 25 दिवसांनी ऑक्सिफ्लोरोफेन 23.5 EC हे 0.7 मिली अधिक त्यामध्ये क्विझाल्फॉप इथाईल म्हणजे टर्गा सुपर 1 मिली प्रति लिटर याप्रमाणे जर फवारणी केली तर आपण कांदा पिकातलं तण व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करू शकतो.